हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. आणि आता व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. आज संकष्टी चतुर्थी आहे, तर सर्वांना संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. संध्याकाळची वेळ आहे, वाजले सहा आणि मुलां मुलांना खाली खेळत आहेत ना सगळे, तर तुम्हाला आवाज येतच असेल व्हिडिओमध्ये. तर म्हटलं की आता व्हिडिओला सुरुवात करावी. संध्याकाळच्या सहा वाजले आणि आता मी आज संकष्टी आहे, उपवास आहे, तर म्हटलं की आज बाप्पासाठी ना उकडीचे मोदक करावे. आणि आज मी मंदिरातसुद्धा जाणार आहे बाप्पाच्या, तर बाप्पाला मोदकसुद्धा घेऊन जाता येतील. तर म्हटलं की आता मोदक वगैरे बनवून घेते, तर त्याच्या अगोदर ना मी थोडा स्वयंपाक पण करून घेते आणि नंतर मोदक बनवते. आता सहा वाजले तर थोडंसं लेटच जाणार आहे, सगळा स्वयंपाक वगैरे करून जाणार, म्हणजे आलं की कसं काय राहणार नाही आणि घरातसुद्धा मला नैवेद्य वगैरे दाखवता येईल वेळेवरती. म्हणून मग म्हटलं की स्वयंपाक वगैरे थोडाफार करावा आणि नंतर मग मोदक बनवावे. आणि सकाळपासून काय ब्लॉगला सुरुवात केली नाही, काहीच नाही केलं. तसं काय माझा अजिबात मूडच नव्हता आणि कालपासूनच नाही आहे तसा. पण नाही त्या गोष्टींमध्ये, फालतू गोष्टींमध्ये आपला वेळ वाया कशाला घालवायचा. जे आपलं काम आहे ते आपल्याला करायलाच पाहिजे. तर मग काल काय माझ्यातून ब्लॉगिंग वगैरे काय पण काहीच झालं नाही, व्हिडिओ मी काहीच बनवला नाही. आणि बाप्पासाठी जेव्हा बाप्पा होते तर त्यांच्यासाठी मग मी र ड्रायफ्रूटचे मोदक बनवलेले, तर त्याची रेसिपी मी तुम्हाला काल शेअर केली तुमच्यासोबत. तर काल काय मला ब्लॉगिंग वगैरे काहीच करता आलं नाही, व्हिडिओ वगैरे नाही बनवला, तशी मानसिकतासुद्धा नव्हती. आणि म्हणूनच मी काल ना तुमच्याबरोबर ड्रायफ्रूट्स चे जे मोदक बनवलेले मी बाप्पासाठी प्रसादासाठी बनवलेले, ना त्यात साखर होती ना गोड होता ना काहीच होतं, आणि खूप छान होतात ते मोदक मस्त ड्रायफ्रूटचे. तुम्ही त्याचे लाडूसुद्धा करू शकता, तसं मी व्हिडिओमध्ये सगळं सांगितलं आहे आणि तुमच्यासोबत रेसिपीसुद्धा मी शेअर केली. तर तुम्ही तो व्हिडिओ नसेल बघितला ना तर नक्की बघा. कालचा फक्त व्हिडिओ ना रेसिपीचाच आहे, ब्लॉग वगैरे काही नाही त्याच्यामध्ये. आणि म्हटलं की चला, म्हटलं की आपला वेळ खूप वायाला जातो आहे तर तो नको जाऊन द्यायला आणि नको तिकडे आपलं लक्ष नाही घालवायचं, तर आणि फालतू गोष्टींमध्ये तर अजिबातच नाही घालवायचं. म्हणून मग आता सहा वाजले तर मी व्हिडिओला सुरुवात केली आणि आता बाप्पासाठी छान असे मोदक बनवते उकडीचे आणि मोदकांची रेसिपीसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करते. तसं तर शॉर्ट व्हिडिओ येईलच तुम्हाला, तरीसुद्धा या लॉंग व्हिडिओमध्ये तुम्हाला डिटेल्स रेसिपी मी दाखवत असते. आणि अजून काही गोष्टी मंदिरात गेल्याच्यानंतर जर मला दाखवता आलं तर मग तिकडे शूट करता आलं तर ते सुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर करेन. तर चला तो विघ्नहर्ता आहे आणि विघ्नहर्ता जेव्हा आपल्यासोबत असतो ना तेव्हा सगळे विघ्न आपोआपच दूर होतात. तर हा माझा मला दहा वर्षाचा अनुभव आहे. तर आणि बाप्पा सदैव माझ्यासोबतच आहे. तर बाप्पाचं नाव घेऊया आणि आता ह्या व्हिडिओला इथे सुरुवात झालेली आहे आपली. बाप्पाचं नाव घेऊन सुरुवात झाली, कारण मी जसं व्हिडिओ चालू केला तसं बाप्पाचं नाव माझ्या कंटिन्यू तोंडात आहे. तर आता गणपती बाप्पा मोरया म्हणूया आणि आता मी स्वयंपाकाला लागते आणि मोदक बनवायला घेते आणि तसं तुम्हाला रेसिपीसुद्धा दाखवते. तर चला
चला उकडीचे मोदक बनवूया. आणि इकडे मी एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि गूळ घेतलेला आहे. तुम्ही गूळ साखर असं दोन्हीसुद्धा घेऊ शकता समप्रमाणात आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार गुळाचं प्रमाण जे आहे ते कमी जास्त करा, जितकं तुम्हाला गोड पाहिजे त्याप्रमाणे. इकडे दोन नारळ मी फोडून घेतले, खोबरं चांगलं बारीक करून घेतलं आहे मिक्सरला, किसून नाही घेतलेलं. तुम्हाला जसं आवडत असेल तसं घ्या, किसून घ्या किंवा मग मिक्सरला जरी बारीक केलं ना तर ते सारण असताना मोदकाचं ते चांगलं मिळून येतं, म्हणून मी असं बारीक करत असते. तर आता तीन चमचे तूप घालून झाल्यानंतर कढईमध्ये त्याच्यामध्ये मी खोबरं घातलं. आता खोबरं थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आणि गूळ घालून घ्यायचा. आता हा गूळ चांगला मिक्स करून घेणार. तर गूळ आणि खोबरं एकजीव झालं पाहिजे, गूळ चांगला मिक्स झाला पाहिजे, इथपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता छान मिक्स झालं आहे, तूपसुद्धा रिलीज झालं आहे. तर आता याच्यात वेलची पावडर आणि जायफळ पूड मी घालून घेतली. तर तुम्ही खसखससुद्धा घालू शकता, पण मी विसरले खसखस घालायला. पण जेव्हा आपण तूप घालतो ना तेव्हा खसखस घालायची, नंतर नाही घालायची. आता चांगलं सारण मी परतवून घेतलं, सगळं काय त्याच्यातलं मॉइश्चर होतं ते आटले आणि सारणसुद्धा रेडी झाले. तर आता हे सारण जे आहे ते मी प्लेटमध्ये काढून घेतलं. आता सारण थंड होते तोपर्यंत आपण उकड काढून घ्यायची. तर चला त्याच कढईमध्ये मी ना पाणी घालून घेतलं. ज्या वाटीनं मी पीठ घेतलेलं त्याच वाटीने एक वाटी पाणी घातलं आणि त्याच वाटीने एक वाटी दूध घातलेलं आहे. आता दुधामध्ये ना साईसुद्धा आहे, तर ते तुम्हाला दिसत असेल. आता त्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे घालायचे आहे तूप. तर तूप घालून झाल्याच्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर उकडपुरतंच मीठ घालायचं आणि आता हे मिश्रण थोडं गरम होऊन द्यायचं. उकळी काढायची काहीच गरज नाही, उकळी जर काढली तर जास्त गुटळ्या होतात. तर हलकं मी जे गरम आहे ना मिश्रण गरम झालं की त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालून घ्यायचं. काही जास्त गडबड करायची गरज नाही, छान उकड बनते. आणि पीठ घालून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि या पद्धतीने ते जमा होत येतं, म्हणजे गोळा तयार होतो. आता चांगलं मिक्स झालेलं आहे. तर आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि वाफ काढून घ्यायची. तर गॅस चालू असताना स्लो गॅसवर पाच मिनटं वाफ घ्यायची आणि बंद करून पाच मिनटं घ्यायची आणि नंतर आपल्याला झाकण काढून बघायचं आहे. तर आता आपली उकड तयार झाली की नाही.
ते चेक करूया. तर उकड चांगली तयार झाली. आता सगळं जे मिश्रण आहे उकड आहे ते मी ताटात काढून घेतली. आता उकड आपल्याला गरम असतानाच मळावी लागते, पण खूप जास्त गरम असते, हाताला चटके बसतात. म्हणून मी इकडे ना पोटॅटो मॅशर घेतलेला आहे पावभाजीचा, तर त्यानेच अगोदर ना उकड मी मळून घेतली मॅशरनी व्यवस्थित. हलकी थोडी हे झाली, थंड झाली ना की मग हाताला पाणी लावायचं आणि हे जी उकड आहे ती व्यवस्थित मळून घ्यायची. चांगलं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. जेवढी तुम्ही उकड मळाल तेवढे तुमचे मोदक जे आहेत ते चांगले होतील. तर हाताला पाणी लावून लावून आहे ना मी सगळी उकड अशी मळून घेतली. चांगला गोळा तयार झालेला आहे, म्हणजे मोदकाची कणिक म्हणू शकता तुम्ही. चांगली एकदम तुकतुकीत अशी मस्त कणिक मळून झाली. तर आपल्याला तूप थोडं शेवटी लावायचं आणि गोळा एकदम बनवून साईडला तयार करून ठेवायचा. तर चला आता आपण मोदक बनवूया. तर मोदकाची पारी बनवताना आपल्याला हाताला पीठ लावायचं आहे आणि मग पिठाचा गोळा घेऊन असा हातावरती गोल गोल करून घ्यायचा पेढा आणि पिठामध्ये चांगला घोळवून घ्यायचा, म्हणजे हाताला चिटकत नाही. पीठ लावलं ना तरीसुद्धा चालतं. आणि ही पारी जी आहे ना मोदकांची ती तुम्हाला जेवढी जमेल तेवढी पातळ करा. पातळ केली ना की मोदक खायलासुद्धा चांगला लागतो. आणि जर जाड राहिली पारी तर तो मोदक खायला काय एवढं टेस्टी लागत नाही, जास्त पीठ पीठ खाल्ल्यासारखं लागतं आणि मग एवढी काय मोदक खाल्लेली मज्जा येत नाही. तर आता मी पारी वगैरे बनवून घेतली आणि सारणसुद्धा घातलेलं आहे. तर या पद्धतीने कळ्या करायच्या जसं मी तुम्हाला दाखवत आहे त्या पद्धतीने. आता इकडे काय आपल्याला एकवीस सोळा सतरा असल्या काही कळ्या बनवायच्या नाहीत, अकरा वगैरे, जेवढ्या तुम्हाला जमत आहेत तेवढ्याच कळ्या बनवा, जास्त काही एफर्ट्स टाकू नका. आणि या पद्धतीने आपल्याला असं एकाच डायरेक्शनमध्ये मोदक फिरवून घ्यायचा आणि त्या कळ्या ज्या आहेत त्या जुळवून घ्यायच्या आणि वरचं जे तोंड असतं ते असं मिटवून घ्यायचं, म्हणजे सारण बाहेर येणार नाही, मोदक काय फुट फुटत वगैरे नाही. व्यवस्थित जर तुम्ही उकड काढली असेल ना तर मोदक फुटणार नाहीत. तर इकडे बघा तुम्ही मोदक तयार झाला आहे, छान त्याला कळ्यासुद्धा आल्यात. आता तुम्हाला असं वाटत असेल की जाड आहे, पण जाड नाही, जवळून दाखवत आहे त्याच्यामुळे तुम्हाला ते जाड असल्यासारखं वाटतंय. मी नेहमी पारी जी आहे ती पातळच बनवत असते. तर आता इकडं स्टीमरमध्ये पाणी घातलेलं ना तर चांगले उकळी आले. आता मोदक शिजायला घालणार जेवढे झाले तेवढे. तर मोदक असा पाण्यात ठेवायचा, त्याला आंघोळ घालायची अशी आणि स्टीमरमध्ये ठेवायचा. प्रत्येक मोदकाला आंघोळ घालायची आणि ठेवायचा. ते कशासाठी करायचं तर आपले मोदक ना एकदम छान असे तुकतुकीत बनतात, मऊ बनतात आणि मोदकांवरती शाईनसुद्धा येते, चमकतात. म्हणून आपल्याला ही प्रोसेस आहे ना ती करून घ्यायची. आता जेवढे मोदक बनवले तेवढे मी स्टीमरमध्ये ठेवून घेतले. आता याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला ना एक बारा मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचे, जास्तीत जास्त पंधरा मिनटं शिजवा आणि नंतर मग गॅस बंद करा. तर याच पद्धतीने मी सगळे मोदक आता करून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर बघू शकता इकडे माझे मोदक तयार आहेत, अजूनही आहेत. सगळे मोदक बनवून घेतले. हे ताटातले मोदक आहेत ना ते एकवीस मोदक आहेत आणि दोन तुम्हाला साच्याने बनवलेले सुद्धा दिसत आहेत. तर एक नीलनी आणि एक अंशनी बनवला आहे मोदक साच्याचा.
आणि बाकी सगळे मी बनवलेत. तर आता हे एकवीस मोदक आहेत ना, तर हे सगळे मी मोदक बाप्पाच्या मंदिरात घेऊन जाणार आहे आणि बाप्पाला नैवेद्यासाठी. तर आता आणि बाकीचे ना अकरा मोदक आहेत ना, ते घरातल्या गणपतीला नैवेद्य दाखवणार मी. तर कसे वाटले तुम्हाला मोदक? छ आणि नक्की या पद्धतीने मी जसं सांगितलं तसं मोदक करून बघा, तुमचेसुद्धा मोदक ना खूप छान मऊ लुसलुशीत सुंदर होतील. तर चला आता आपण मोदक घेऊन जाऊया गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये. तर इकडे आम्ही मंदिरात आलो, आरती आम्हाला भेटली होती. आरती झाल्याच्यानंतर मग दर्शनासाठी रांग होती. आतमध्ये गाभाऱ्यात जाऊन बाप्पाचं दर्शन घेतलं, बाप्पाला मोदक अर्पण केले आणि बाप्पाचं बाप्पाच्या पाया पडलो, दर्शन वगैरे घेतलं आणि मग तिथून आम्ही घरी यायला निघालो. तर दहा सव्वा दहा झाले होते. तर तुम्हाला बाप्पांचं मंदिरसुद्धा दाखवलं आणि मंदिराच्या समोर ना हे गार्डन आहे, आमच्या घराच्या अगदी जवळ आहे आणि गणपती बाप्पाचं मंदिरसुद्धा जवळच आहे. तर मग चालता चालता गार्डनचंसुद्धा शूटिंग घेतलं, कारण ना मला ना को कोणाला तरी दाखवायचं होतं हे गार्डन. तर त्यांनी मला सांगितलेलं, तर मग मी म्हटले की तुम्हाला मी व्हिडिओमधून गार्डन दाखवेन आणि आतून दाखवायचं म्हटलं ना तर मग मी गार्डनमध्ये त्यांना व्हिडिओ कॉल करेन. तर आता घरी आलो, काही शूट वगैरे काही केलं नाही, बाप्पांना नैवेद्य दाखवला आणि जेवायला घेतलं. तर मी अख्खा मसूरची भाजी बनवलेली, तुम्हाला शॉर्ट रील आलेली आहे, तर तिथे जाऊन बघा आणि उद्या पुन्हा भेटेन, तोपर्यंत बाय बाय.